ले ओझे माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण. जगद्गुरु तुकोबाराय असं सांगतात, माझ्यावर एक ऋण आहे, माझ्यावर एक भार आहे, माझ्यावर एक ओझ आहे. ते संसाराचं असेल किंबहुना ते परमार्थाचं असेल, माझ्यावर ओझ आहे. मी तुम्हाला सांगून जाईल, ज्या वेळेला वडील गेल्याच्या नंतर आतापर्यंत सगळी जबाबदारी वडिलांची होती, आतापर्यंत सगळी जबाबदारी वडिलांची होती. वडील गेल्याच्या नंतर जी पुढची जी जबाबदारी आहे, तर पुढची जबाबदारी म्हणजे मोठ्या मुलावर येत असते. त्यांनी वडिलांच्या ठिकाणी आहे, त्यांनी संपूर्ण कारभार, संपूर्ण व्यवहार, त्याहीपेक्षा सगळ्यांना सामावून घेणं म्हणजे ही जबाबदारी. आता ही जबाबदारी मोठ्या मुलावर आली, मोठ्यावर मुलावर आली. मला असं वाटतं, आई गेल्याच्या नंतर ती पुढची जबाबदारी कोणावर असते? पुढची जी जबाबदारी असते, तर आई वडील गेल्याच्या नंतर ती जबाबदारी मुलींच्यावर असते, मुलींच्यावर. मी तुम्हाला सांगून जाईल, वडील गेल्याच्या नंतर सगळा सगळा भार तो मुलांनी सांभाळायचा. काय काय सांभाळायचं त्याच्यासाठी एक पुन्हा समन्वय सांगतो. समन्वय असा आहे बघा, ओझं दूर करत असताना या वर्षाला खूप मोठं महत्व आहे. हे जे वर्ष आहे ना, या वर्षी ज्ञानोबारायांना 750 वर्ष पूर्ण झाले. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळा तो काल संपला आणि हे खूप मोठं, खूप मोठं म्हणजे सोन्यासारखं वर्ष आहे. पुढे ऐका, या वर्षी कृष्ण जन्म उत्सव त्याच दिवशी आला. त्याच दिवशी ज्ञानोबारायाला 750 वर्ष पूर्ण झाले आणि त्याच दिवशी त्रिवेणी संगम असा आहे, शासनाचा जो सण आहे 15 ऑगस्ट, त्याच दिवशी म्हणजे असा त्रिवेणी संगम आणि या संगमावरती ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराला सुवर्ण कळस उभा राहिला. 22 किलो वजनाचा तो सुवर्ण कळस उभा राहिला आणि योगायोगाने म्हणून हे स्वर्णवी महोत्सव आणि योगायोगाने आमच्या दादाचं वर्ष श्राद्ध याच मुहूर्तावर त्या ठिकाणी येत आहे. हा सुवर्ण महोत्सव आहे आणि तुम्हाला एक अत्यंत महत्वाचा एक सुवर्ण महोत्सवाचा किंबहुना ते जबाबदारीचा एक सिद्धांत दृष्टांत सांगून मला पुढे थांबायचं आहे. बरोबर एकला आपल्याला थांबायचं आहे, वेळेची मर्यादा आहे. बघा, जबाबदारी सांगत असताना ज्ञानोबरायाचं चरित्र तुम्हाला माहिती आहे, पण हे जे चरित्र आहे हे ज्ञानोबरायासाठी आहे, पण ते तुमच्या आमच्यासाठी सुद्धा आहे. ऐकताय तुम्ही सगळे, ऐका. काय झालं माहितीये? ज्ञानोबरायाचे आई वडील गेल्याच्या नंतर आई वडील कोणासाठी करतायत? सगळं मुलासाठीच करतायत, जेणेकरून मुलाचं भलं व्हावं याच्यासाठी आई वडिलांनी आयुष्य आपलं खर्च केलंय. आणि आजही हे जे समोर माझ्या बसलेले जे आहेत ना, तर ते सगळे मुलांच्यासाठीच करतात, कोणासाठी नाही, फक्त मुलाचं भलं व्हावं याच्यासाठी करतात. ऐका, ज्ञानोबरायाचे आई वडील गेलेत.
आई वडील गेल्याच्या नंतर त्यांनी सिद्ध बेटामध्ये अशी गवताची खोपी बनवली, अशी कुटिया, अशी कुटिया बनवली. कुटिया बनवल्याच्या नंतर चार भावंड त्याच्यामध्ये राहत होते. चार भावंड कोण होते माहितीये का? चार भावंड होते आणि छोटी असणारी त्यांची बहीण, तिचं नाव मुक्ताबाई होतं. चार भावंड त्यामध्ये राहतात. ज्ञानदादा मोठे असल्यामुळं मधुकरी मागण्याचं काम ज्ञानदादा करत होते. एके दिवशी काय घडलं, मधुकरीचं फडकं घेतलं, ज्ञानदादा आळंदीमध्ये आले आणि आळंदीमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी 10-12 घरं मागितले. 10-12 घरं मागून पूर्ण झाल्याच्या नंतर एक त्यांना पगडीवाले काका भेटले. डोक्याला पगडी आहे, गुडघ्यापर्यंत त्यांचं धोतर आहे आणि पायामध्ये खडावा आहे, कानामध्ये कुंडल आहे, हातामध्ये काठी आहे. असे पगडीवाले काका भेटले आणि त्यांनी विचार, काय रे ज्ञाना, काय करतोय? त्यांनी सांगितलं, काहीच नाही ना काका, मागितल्याशिवाय तर नाही मिळायचं ना खायला. काका, ज्यांच्यावर आमची जबाबदारी होती ना आतापर्यंत, ते आम्हाला झोपीत टाकून निघून गेले. आता तुम्हीच आमचे मायबाप आहेत. मागितलंय, काही भाकरी आहे तर काही कोरडा शिदा आहे. त्यावेळेला पगडीवाले काका चार पावलं पुढे आले. ज्ञानदादाच्या हातातली झोळी घेतली. झोळीमध्ये पाहिलं काही भाकरी आहेत तर काही कोरडा शिदा आहे. ज्या भाकरी होत्या ना त्या पगडीवाल्या काकाने हाताने त्या भाकरी काढल्या. जवळ वाहणारी नाली होती ना, त्या सगळ्या भाकरी त्या नालीमध्ये टाकून दिल्या. ज्ञानदादा विचार करतात, काका अन्न हे ब्रह्म आहे, पूर्ण ब्रह्म आहे, ते आम्हाला सेवन करायचंय, तो प्रसाद आहे. आणि काका तुम्ही अन्न हे नालीमध्ये टाकून दिले, हा हे अन्न नालीमध्ये टाकून दिलं. जो कोरडा शिदा होता ना, तो कोरडा शिदा त्यांनी असा जमिनीवर टाकला, त्याच्यावर अशी उलटी काठी फिरवली आणि रिकामी झोळी ज्ञानदादाच्या अंगावर फेकून दिली. आणि ज्ञानदादाला त्या पगडीवाल्या काकाचे शब्द आहेत, सांगितलं, ज्ञाना तुम्ही संन्याशाचे मुलं आहेत, अरे तुमचं तोंड जर पाहिलं तर आम्हाला इंद्रायणीमध्ये स्नान करावं लागतं आणि ज्याच्यामध्ये आम्ही स्नान करतोय ना ती इंद्रायणी सुद्धा तुम्ही बाटून टाकली. उद्यापासून आळंदीमध्ये भाकरी मागायची नाही आणि उद्यापासून त्या इंद्रायणीमध्ये स्नान करायचं नाही. पण काका आम्ही कसं जगायचं हो? नाही ना, आमचे आई वडील गेलेत ना आम्हाला सोडून, आम्ही कसं जगावं? काकाने सांगितलं, तुमच्या मायबापाने जशा पाण्यामध्ये उड्या घातल्या तशा तुम्ही सुद्धा पाण्यामध्ये जाऊन आत्महत्या करा, तुम्ही सुद्धा या जगात राहायचं नाही. पण काका कसं हो, जा निघून. ते रिकामं फडकं ज्ञानदादाच्या अंगावर फेकून दिलं आणि ज्ञानदादा ते रिकामं फडकं घेऊन ज्यावेळेला सिद्धबेटाकडे निघाले, अर्धा किलोमीटरचं अंतर आहे, त्यावेळेला ज्ञानदादा मनाशी विचार करतात, माझी जर आई जिवंत असती ना तर मी आईला सांगितलं असतं. आणि खरंय, मुलं आईला सांगतात, माझी जर या जगामध्ये आई असती ना, मी आईला सांगितलं असतं, पण काय करू देवा, या जगात माझी आई सुद्धा नाही. बरं नसू दे आई, एखाद्या वेळेला माझे वडील जर असते तर मी वडिलांना सांगितलं असतं की काकानी मिळालेली भाकरी नाही दिली, उद्यापासून तर मागायचीच नाही, आजपासूनच उपवास आहे. हे सांगण्यासाठी वडील सुद्धा नाही, मी सांगू कोणाला, असा विचार करतात. पण मनाशी एक विचार आहे, माझ्या बहिणीने माझ्या मुक्ताने जर मला विचारलं तर तिला सांगण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही, मी आता काय करू. त्यावेळेला रिकामं फडकं घेऊन ज्ञानदादा सिद्धबेटाकडे जातात. त्यांची लहान बहीण होती ना, बहीण विचार करत होती, येईल माझा दादा, मिळेल मला खायला. मुली येत ना तर भावाचीच वाट पाहतात. मी एक तुम्हाला शब्द सांगू का? मुली सारख्या भावाची वाट पाहतात. आता तुम्ही वयस्कर झालात तरी भावाची वाट पाहताय, येईल दीपावलीला, नाही आला. बघ तुम्ही असा विचार करताय, येईन भाऊबीजेला, नाही आला भाऊबीजेला. तुम्ही विचार करताय दीपावली तर महिनाभर असते, येईल महिन्यामध्ये, पण नाही आला. तुम्ही विचार करताय की रक्षाबंधनला नक्की येणार आहे, नक्की येणार आहे. रक्षाबंधनला मुली सगळ्या भावाची वाट पाहतात, येईल माझा दादा, येणार आहे, गाडी लेट झाली असेल, येईल तो. म्हणजे तुम्ही त्याची वाट जशी पाहताय ना, तशी आमची मुक्ताबाई भावाची वाट पाहत होती, भावाची वाट पाहत होती, येईल माझा दादा, मिळेल मला खायला. तिने ज्यावेळेला आळंदीकडे पाहिलं त्यावेळेला दादा तिला लांबून दिसला, म्हणत होती आलाय माझा दादा, मिळेल मला खायला. पण असं घडत होतं, दादा जसा जसा जवळ येत होता तसा मुक्ताबाईकडे पाहत नव्हता. मुक्ताबाई म्हणत होती माझा दादा माझ्यावर रुसलाय, तो माझ्याकडे बघतच नाही. पण ती मनाशी विचार करत होती, त्याने रुसू द्या कितीतरी, पण मी नाही रुसणार त्याच्यावर, कारण मी त्याची बहीण आहे, बहीण आहे. एक वाक्य बोलू का? मी बोलून जाईल. एखाद्या वेळेला भाऊ जर श्रीमंत जर झाला ना तर गरीब बहिणीला विसरण्याची शक्यता आहे, आहे. आता पुढचं वाक्य ऐका. बहीण किती जरी श्रीमंत जर झाली ना, गरीब भावाला ती मरेपर्यंत विसरत नाही. तिचं नाव आहे माय बहीण, माय बहीण. नाही विसरत ती, नाही विसरत भावाला ती मरेपर्यंत नाही विसरत. पुढचं ऐकण्यासारखं आहे. मुक्ताबाई म्हणत होती त्याने रुसू द्या, पण मी नाही रुसणार त्याच्यावरती, मी अजिबात नाही रुसणार त्याच्यावरती. ज्ञानदादा असा जवळ येत होता, मुक्ताबाईकडे पाहत नव्हता. मुक्ताबाई म्हणत होती त्याने रुसू द्या, मी नाही रुसणार. पण झालं काय माहितीये का, मुक्ताबाई चार पावलं पुढत आली, पळत आली, ज्ञानदादाच्या हातात ती झोळी घेतली. झोळीमध्ये पाहते तर झोळी रिकामीच आहे आणि मला तर भूक लागली, काय करावं. झोळी मुक्ताबाईच्या हातामध्ये दिली. ज्ञानदादाकडे शब्द नव्हते. बाजूला ती गवताची कुटिया होती ना, ज्ञानदादा त्या कुटियामध्ये जाऊन बसला आणि त्या कुटियाचा दरवाजा लावला. मुक्ताबाई आळंदीकडे पाहते, नाही माझा दादा. इंद्रायणीकडे पाहते, नाही माझा दादा. त्यावेळेला मुक्ताबाई आमची ज्या वेळेला कुटियाकडे जाते, कुटियाचा दरवाजा लावलाय हे ज्या वेळेला मुक्ताबाईने बघितलं, मुक्ताबाईने बारीक छिद्रावाटामध्ये पाहते ना, तर त्यावेळेला मुक्ताबाईला आपल्या भावाला बघितलं, ज्ञानदादाने दोन गुडघ्याच्या मध्ये डोकं घातलंय आणि माझा दादा ढसा ढसा रडतोय हे ज्यावेळेला हिने पाहिलं त्यावेळेला मुक्ताबाई आपल्या भावाला शपथ घालत होती, दादा अरे ज्यांच्याकडे आम्हाला रडायचं होतं ना ते तर आम्हाला झोपीत टाकून निघून गेले. दादा आम्ही तुझ्याकडे रडण्याची अपेक्षा करतोय ना, आणि दादा तू जर रडत असेल तर आम्ही कोणाकडे रडावं, कोणाकडे रडावं. म्हणून मुक्ताबाई आपल्या भावाला उपदेश करते. काय उपदेश केला? भावाला उपदेश करते, दादा फक्त तू रडू नको. म्हणून मुक्ताबाई उपदेश करते.
योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
अपराध जनाचा, साई अपराध जनाचा, विश्वरागी झाले
वन्नी, विश्वरागी झाले वन्नी. योगी पावन मनाचा, साही अधजनाचा, विश्वरागी झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी, शब्दशास्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मी सांगून जाईल, मुक्ताबाई म्हणत होती, दादा ज्यांच्याकडे आम्हाला रडायचं होतं ना ते तर आम्हाला झोपीत टाकून निघून गेले, पण दादा तुला माझी शपथ आहे, शपथ आहे, तुला जर भाकरी मागण्यासाठी त्रास होतोय ना, मी दिवसभर तुझ्यासाठी उपवाशी राहील, मी भाकरी मागणार नाही, फक्त ताई तू त्या ठिकाणी रडू नको. म्हणून मुक्ताबाई आपल्या भावाला उपदेश करते, उपदेश करते. आणि मी सांगून जाईल, आपल्यावरती जर एखादं संकट जर पडलं ना, संकट जर पडलं तर मुलगी आपल्या भावाला सांगते. आणि तुमच्यावर जर एखादं संकट जर आलं ना, तुम्हाला जर कोणाला सांगायचं जर ठरलं ना, तर फक्त बहिणीला सांगा, दुसऱ्याला कोणाला सांगू नका. आणि बहीण बघा, ज्ञानोबरायाची बहीण लहान होती पण मोठ्या भावाचे डोळे पुसण्याचं काम तिने त्या ठिकाणी केलं. म्हणून जुन्या लोकांचा शब्द आहे, ती आमची माय बहीण आहे ना, माय बहीण आहे. आणि म्हणून बहीण ती बहीणच असते. बहिणीला कदा कदा काळी त्या ठिकाणी तुम्ही नका विसरू. आईच्या ठिकाणी बहीण आहे आणि ज्यावेळेला तुमच्यावर संकट पडेल त्यावेळेला तुमचे डोळे पुसण्याचं काम फक्त बहीण करेल, दुसरं त्या ठिकाणी कोणी करणार नाही. म्हणून आई वडील गेल्याच्या नंतर मटका फिरवताना त्या भावाच्या खांद्यावर कोणाचा हात असतो?
बहिणीचा असतो. आणि म्हणून ती बहीण त्यावेळेला सांगते, दादा तू फक्त पुढे चाल, मी तुझ्या पाठीशी आहे. आई वडील गेलेत ना, आई गेली ना, पण मी आईप्रमाणे तुझ्या पाठीशी आहे ना, म्हणून तू काही काळजी करू नको. म्हणून बहिणीला कधी विसरू नका, आईला कधी विसरू नका. आणि मी तुम्हाला एक समन्वय सांगितला, भावाने भावाला कधी विसरायचं नाही, हा समन्वय आहे. आणि तो समन्वयपूर्वक आज या ठिकाणी हा घराणा या ठिकाणी करतोय. बघा, शिक्षक मंडळी आहेत, दोघं पती पत्नी हे शिक्षक आहेत आणि त्यांचे आमच्या ताईचे दोन्ही मुलं, बघा, मुलगी डॉक्टर आणि मुलगा सुद्धा डॉक्टरच आहे. मुलंही शिकवले, भावाची मुलं सुद्धा शिकलेली आहेत. बघा, दोन्ही भावाची मुलं त्या ठिकाणी शिकलेली आहेत. आणि मला असं वाटतं, शिक्षणाचं जर महत्व जर विचारायचं जर ठरलं तर शिक्षणाचं खूप मोठं महत्व आहे. खूप मोठं महत्व असं आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक शब्द आहे, "एज्युकेशन is life", हा शब्द त्यांचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, तुम्ही शिका आणि शिकवा, त्याही पुढे जो शिकेल तोच त्या ठिकाणी मोठा होईल. म्हणून शिक्षणाला खूप मोठं त्या ठिकाणी महत्व दिलं जातं. मी सांगून जाईल एक शब्द तुम्हाला. एक शब्द असा आहे बघा, खरी संपत्ती मुलं आहेत, पैसा नाही. खरी संपत्ती मुलं आहेत. आणि मुलं जर संस्कार संपन्न जर असतील तर मला असं वाटतं की खरं वैभव तुमच्या घराण्याचं ते आहे.